पक्षानं तिकीट दिल्यास चंद्रपूर लोकसभेची निवडणूक लढायला तयार आहे असं विधान विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवारांनी केलंय. भाजप 400 पारची घोषणा देतंय आणि इतर पक्षातल्या नेत्यांची पळवापळवी करतंय. तुम्ही जर 10 वर्ष काम केलंय तर पळवापळवीची गरज काय, असा टोला त्यांनी भाजपला लगावला. त्यांच्या या विधानातून आपण काँग्रेसमध्येच राहणार असे संकेतही विजय वडेट्टीवारांनी दिल्याचं पाहायला मिळतंय.
सृष्टी जर म्हणत असतील तर नाकार देण्याचं काही कारण नाही. शेवट पक्षांचा आदेश हा मान्य असतो, सर्वमान्य असतो. पक्षश्रेष्ठी म्हणले की तुम्हाला लढायचं आहे तर लढून टाकू. पक्ष आदेश हा त्यांचा असतो, निर्णय पक्षश्रेष्ठीचा असतो आणि मला कुठेही उभं केलं तरी मी लढायला तयार आहे. 400 के पार म्हणायचे इकडे आणि दुसरीकडे मात्र लोकांचे पक्षाचे नेते पळवायचे, दुसऱ्याचे नेते पळवायचे, म्हणजे यांच्या पायाखालीची वाळू घसरली आहे. यांच्यात आता निवडणूक जिंकण्याचा दम राहिला नाही. ज्या पद्धतीनं पक्ष फोडताय, ज्या पद्धतीनं नेते पळवले जात आहे, आणि तुम्ही जर 10 वर्ष काम केलं असेल, 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणलं असाल, तुम्ही देशाला पुढे नेले असाल, तर दुसऱ्या पक्षातल्या नेत्याची गरजच काय?